मी माझ्या आईला विचारलं, माय, मवा जन्म कव्हा झाला आमच्या मराठवाडी भाषेमध्ये? तर माझ्या आईनं मला माझ्या जन्माची आमच्या मराठवाडी भाषेत जी कहाणी सांगितली, गोष्ट सांगितली, ती त्याच भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. दो जीवाची माय मही गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीनं जीव कामात गुतला. वटी आलेल्या वटीव धुडक्याची एक वटी, एकीमधी गर्भ तान्हा, एक कापसाच्या साठी. बोंड बोंड एचतानी झाली दुपार इखाली, माय गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय, कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कसी बसी सावरली. सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढे काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलंय पाखरू बिनवारसी उतान. आली सुधीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा, माती तोंडात गेलेली. आसपासच्या रानात नाही माणसाचा थारा, चिडी चिप्प पाखराची भर उन्हाचा पहारा. घास कुटका खाऊन जरा टेकविली पाठ, आल्या एकाएकी कळा, हात पाय झाले ताठ, घामाघूम झाली माय, कावरली बावरली, रेटा देऊन हाताला कसी बसी सावरली. सावरता सावरता कळ उठली जोरात, आड रानात हारण थर कापली उरात. पुढे काय झालं त्याचं माईला नव्हतं भान, जणू पडलंय पाखरू बिनवारशी उतान. आली सुधीवर तव्हा कुस रिकामी झालेली, मातीवर वल्ला गोळा, माती तोंडात गेलेली. बाळातीन झाली माय जशी सीता वनवासी, लव अंकुश खेळले जसे झाडा झुडपाशी. खाली वरी धुडक्यात कापसाच्या डालीमधी मला घालून माईन डाल उचलली आधी. नाही अंगामधी बळ तरी माय तरारली, वल्ली कच्ची बाळातीन नदीमधी उतरली. माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा, माय झाली वसुदेव सूर्य झाला नागफणा. तरी धीराच्या माईनं नाही वाकू दिला कणा. माय सांगती अशाच कव्हा गोष्टी जुन्या पाण्या, तुझ्या जन्माच्या येळाला बाळा नभत्या रे कण्या. कसं फुटावरे दूध, कशी भरावं कंबर, पोट जगविलं तव्हा कच्चे खाऊन उंबर. घोरपडीच्या मासानं येती भरून कंबर, त्याच्यासाठी बाप तुहा धुंडू लागला डोंगर. असा झाला तुहा जन्म, झाली सगळ्याची दैना. असा झाला तुहा जन्म, झाली सगळ्याची दैना. काय सांगू एक एक तुझ्या जलमाची कैना. भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, भर उन्हात जन्मलास माती तोंडात घेऊन, वाढलास एवढा तू धान मातीच खाऊन. मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं, मातीसाठीच जगावं, मातीसाठीच मरावं. बाळा माती लई थोर, तिला कसं इसरावं. बाळा माती लई थोर, तिला कसं इसरावं.